मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, थोडा आउटडोअरला व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारणही तसंच आहे, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोचावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. मित्र हो, खरं तर आपण आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलवरती अनेक गोष्टी व्यवस्थित आणि स्पष्टपणे मांडल्यात. सो त्याच्यामुळं तुम्हाला क्लिअरली समजत असेल की मला संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबद्दल किती आत्मीयता आहे आणि किती जिव्हाळा आहे त्या गोष्टीबद्दल, की मला ते प्रकरण इतकं मनाला लागलेलं आहे, ते मलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे ते मनाला लागलेले आहे. त्याच्यामुळं संतोष देशमुख हा मराठा माणूस मराठा समाजाचा होता किंवा आणि कोणत्या समाजाचा होता याच्याशी न विचार करता, हा विचार न करता माणुसकी म्हणून जर हा विचार केला तुम्ही तर तुम्हाला समजेल की इथं जातपात हा विषयच नाही आहे. पण मित्रांनो, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यातले आरोपी आज जवळजवळ 22-23 दिवसानंतर आज ते सापडले. बरं, ते सापडले तर कुठे सापडले, तर ते पुण्यात सापडले. आणि पुणे आणि आरोपींचा हा जो विषय म्हणजे पुण्यात आरोपी सापडणं आहेत हे बीडातले, म्हणजे बीड जिल्ह्यातले, हे पुण्यापर्यंत गेले कसे, हे अजूनही टकाटकमध्ये होते, मग यांना कोणी ठेवून घेतलं, हे प्रश्न सगळे अनुत्तरितच राहतात. राज्य सरकार, मायबाप सरकारला मला एक विनंती आहे की तुम्ही ही पाळंमुळं शोधून का काढत नाही की यांना ठेवून कोणी घेतलं होतं? हे इतके कणखर आरोपी, हे इतके वेगळ्या पद्धतीनं खून केलेले आरोपी, हे कधीच कोणाचाही कोतळा बाहेर काढू शकतात, याची सरकारला थोडीसुद्धा याच्याबद्दल कुणकुण लागली नाही का? हे पुण्यात एक बालेवाडीत गावतो काय, त्याच्यानंतर CIDला शरण येतात काय, म्हणजे ही आरोपींची जी काही टोळी तयार झाली होती ती कुठेतरी एकत्र सगळे होते. मग त्यांनी प्लॅनिंग केलं का काय की एक एक पुढे जायचं आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांनी एकदम सापडायचं नाही, मग विषय वेगळा डायव्हर्ट होईल, मग काहीतरी होईल. परंतु म्हणतात ना की नाक दाबलं की तोंड हे ऑटोमॅटिक उघडतंच. जशी यांची बँक खाती सील करण्यात आली, जसे यांच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळं वेगवेगळं करण्यात आलं, त्यावेळेस कुठेतरी समजून यांना कळून चुकलं की आता शरण जाण्याशिवाय किंवा अटक करण्याशिवाय पर्याय नाही. सुदर्शन घुले हा यातला मेन मुख्य आरोपी. आता याचं तर काय शेवटच झालेत जमाय, कारण हा वाचूच शकत नाही, कारण इतका प्रेशर आहे सरकारवरती सुद्धा, कारण सगळे आमदार खासदार अगदी महाराष्ट्र पूर्णपणे हा सरकारवरती तुटून पडलेला आहे. आणि राज्याचे जे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही इतके कार्यक्षम असताना, तुमच्याकडे 132 आमदारांचं पाठबळ असताना तुम्ही हे लाड करतायच कशासाठी, मला हेच काय समजेना झाले. अहो, तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुम्ही निर्णय घेऊ शकता आणि तुमचे निर्णय हे मुख्यमंत्र्याने घेतलेला निर्णय हा सगळ्यांना बंधनकारक असतो, मग तो कुठल्याही पक्षाचा कॅबिनेट मंत्री का असेना. आज एवढं यांच्या बाबतीत घडलेलं आहे, ही सगळी लोकं राष्ट्रवादी काँग्रेसशी निगडीत आहेत. तुम्ही ज्या वेळेस अनिल अनिल देशमुख माजी गृहमंत्री यांच्यावरती कुठलाही गुन्हा क्लिअर झालेला नव्हता. अगदी शेवटी त्यांना त्या ED वगैरे यातून त्यांची सुटका झाली, ते आता बाहेर सुद्धा आहेत, पण त्यांचा त्या ठिकाणी राजीनामा घेण्यात आला, त्यांचा त्या ठिकाणी जो काही विषय होता तो करण्यात आला. तुम्ही प्रत्येक वेळेस नवाब मलिकांचा राजीनामा मागितला, तुम्ही सगळ्यांचा राजीनामा मागितला, मग तुम्ही हे सगळं करत असताना सुद्धा कुठेतरी यावेळेस तुमची सेन्सिटिव्हिटी का दिसत नाही? कारण तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित आहेत. सगळं हे इतके भयानक आरोपी कशा पद्धतीने ठेवून घेतले आणि कोणी ठेवून घेतले, कोणी यांना इतके दिवस सांभाळलं आणि हे नंतर घावलेत, सापडलेत, हे कुठेतरी फरारीच होते. परंतु सुदर्शन घुले असतील किंवा ही क्रूर माणसं आहेत, ही कधीही कोणाचाही त्या ठिकाणी कोतळा काढू शकतात. त्याच्यामुळं कुठेतरी समजून घेतलं पाहिजे की यांचं पुण्यामध्ये कोण होतं, कोण यांना वाली होता पुण्यामध्ये. कारण महाराष्ट्राचे या सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या पूर्ण प्रकरणावरती शांत आहेत, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. एकदा काय जाऊन आले तिथून, त्या लोकांनी विरोध केल्यानंतर परत दादा त्या ठिकाणी गेले नाहीत. तेही दादांना जाण्यासाठी फडणवीसांनी सांगितलं होतं, त्याच्यामुळे दादा तिथवरती गेले. आता या प्रकरणाचा पूर्णपणे जर छडा लावायचा असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा त्याच्यावरचा मेन प्रश्न आहे की धनंजय मुंडेंनी जर राजीनामा नाही दिला तर हा प्रकरण कसं चालेल पुढे, मला सांगा तुम्ही. पूर्ण डिपार्टमेंट ज्यांच्या अंडर येतं ते पालकमंत्री होणार, त्यांच्या माणसाला ती कशी शिक्षा देणार किंवा त्यांच्याबद्दल कशा पद्धतीने हे करणार? उद्या वाल्मिक कराड असू द्या, सुदर्शन घुले असू द्या किंवा कुठलाही आरोपी असू द्या, आरोपी ह्या आरोपी म्हणून त्याच्याकडे बघा, जात तुमचा जवळचा पण ह्या गोष्टी बघू नका. त्याच्याकडे फक्त आणि फक्त एक तो आरोपी, त्यानं एका माणसाचा, एका सरपंचाचा निर्घृण खून केलाय, एवढीच डोक्यात घ्या आणि त्यांना शिक्षा द्या. त्यांना अशी शिक्षा द्या की परत त्यांना आयुष्यभर ह्या गोष्टी लक्षात राहिल्या पाहिजेत की आपण काय केल्यामुळं आपल्या आयुष्याचं कसं वाटोळं झालं. खरं तर सुदर्शन घुले, तो कृष्णा आंधळे आणि तो दुसरा सुधीर सांगळे काहीतरी आहेत, ही तर पोरं आहेत हो, म्हणजे यंग आहे ती, एकदम तिशीच्या आतली ती. यांना आयुष्याचा कुठल्याही प्रकारे काही ताळमेळ न लागता त्यांना या गोष्टींमध्ये अडकवलं गेलं आणि ते अडकत गेले. प्रसिद्धी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी, पैसा आणि हे वाळू माफिया, ते राख माफिया, हे सगळे त्यांच्या बोकांडी बसलं आणि ह्यांना याच्यात अडकवलं गेलं आणि हे अडकले बिचारे. आता अडकले, बाहेर निघणं कठीण नाही, जरी बाहेर निघले तर हे वाचणं शक्यच नाही. त्याच्यामुळे त्यांना पोलीस काय ते देतील, न्यायालय काय ते शिक्षा देईल आणि त्या शिक्षेतून त्यांना कुठेतरी आपलं उदरनिर्वाह तर लांबच राहिला, आयुष्याचं तर वाटोळं असं तसं झालेलंच आहे. पण आता जो काही न्याय आपलं जे न्यायदेवता देईल ती त्यांना मान्य करून ती शिक्षा भोगावीच लागणार आहे. पण हे आरोपी पुण्यात सापडल्या पाठीमागचं जी काही लिंक आहे ते आता खूप वरपर्यंत जाते, खूप मोठ्या नेत्यांपर्यंत याचा विषय जाऊ शकतो. पण तत्पूर्वी आपण जोपर्यंत कुठल्या प्रकारे आपल्याकडे पुरावे नाही तोपर्यंत त्याविषयी बोलणं थोडं उचित ठरणार नाही. परंतु यातलं सांगण्याचा उद्देश एकच होता की ज्यांनी या आरोपींना ठेवून घेतलं त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मग ते कोणीही असोत. तुमचं काय म्हणणं आहे या विषयावरती, तुमचं काय मत आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.